सर्व शेळीपालक व शेतकरी मित्रांचं आपल्या S P goat farm Solapur या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण टॉप क्वालिटी प्युअर बीटल चाळीस पाटी, नऊ बोकड व सहा शेळ्या विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. तर सविस्तर माहिती आपण पुढील प्रमाणे पाहणार आहोत. तर मित्रांनो, टॉप क्वालिटीमध्ये प्युअर बिटलमध्ये चाळीस पाटी व नऊ बोकड व सहा शेळ्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत. पाटींचा सरासरी वजन तीस ते पंचेचाळीस किलोपर्यंत आहे आणि बोकड हे सर्व दोन दातावर आहेत आणि शेळ्यांचा वजन पन्नास किलो ते पासष्ट किलोपर्यंत सरासरी वजन आहे. तर जे कोणी शेतकरी घेण्यासाठी इच्छुक असतील त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क साधू शकता. पत्ता आहे देऊळगाव, जिल्हा बुलढाणा, साताऱ्यापासून पंचवीस किलोमीटर अंतरावर विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर जे कोणी शेतकरी घेण्यासाठी इच्छुक आहेत त्यांनी लवकरात लवकर संपर्क साधू शकता. धन्यवाद.